सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक आणि आजच्या भागाचं नाव आहे खडा, खडाजंगी आणि खडाष्टक. आजी, नीलम आजीचा फोन आला होता मगाशी. तिनं गुरुचा खडा की असं काहीतरी सांगायला सुरुवात केली आणि शी रिअलाइज्ड की फोन मी उचलला आहे म्हणून. मी बाहेरून आले मात्र निरोहींने अगदी तत्परतेने मेसेज दिला. थोडक्यासाठी चुकामुक झाली. आबांच्या पायाला इतक्या जोरात खडा बोचला देवळाबाहेर की समोरच्या दुकानात जरा बसायचीच वेळ आणली नगदी. खडा होता चिमुरडा, पण अणकुचीदार असल्यामुळे आबांच्या अगदी डोक्यात कळ गेली. का आबा सँडल्स घालायला विसरले? आश्चर्याच्या भरात जरा जोरात सूर लागला रोहिणचा. अरे बाबा, आबा सँडल्स कशा विसरतील? खरं तर देवळाच्या बाहेरूनच नमस्कार करायचा होता, पण सवयीनुसार सँडल्स जरा बाजूला काढून ठेवल्या आणि नेमकं त्या खड्याचं फावलं. माझं बोलणं पूर्ण व्हायच्या आतच खुर्चीवर बसकण मारत आबांची प्रतिक्रिया आली. आता इथून पुढे कानाला खडा. देऊळ उघडेपर्यंत तरी नमस्कार करताना पायातली वाहन काढायची म्हणून नाही. परमेश्वरा, तू समजून घे रे बाबा. रोहिण, आबांना सरबत हवंय. तुला पण हवं असेलच, राईट? आजी, तू बस जरा, मी करतो सरबत. तू करणार? अरे वा. आबांच्या आश्चर्याने अगदी टिपेचा सूर गाठला. फ्रीजमध्ये लेमन कॉन्सन्ट्रेटची बॉटल आहे. होममेड बाय आजी. हं, एका ग्लासासाठी एक स्पून या मेजरप्रमाणे आपल्या तिघांसाठी त्यातून कॉन्सन्ट्रेट घेऊन त्यात पाणी ॲड करायचं. कोणता स्पून तेही माहिती आहे ना? आणि त्यात आता वरून शुगर घालायची नाही हेही माहिती आहे तुला, पण थोडं मीठ मात्र ॲड करायला हवं. आजी, ऑल करेक्ट. लक्ष बारीक नि बोलणं अगदी मजेशीर रोहिणचं. मनातल्या मनात माझी दाद गेलीच. अरे वा रोहिण, सरबताच्या कृतीची अगदी खडानखडा माहिती आहे तुझ्याजवळ. पण सेफ्टी म्हणून मॅलामाईनचे ग्लास वापर रे बाबा. येस आबा. आजी ग. रोहिणच्या या टिपिकल हाकेमुळे हा सगळा संवाद श ए अ अनेक म्हणजे शब्द एक अर्थ अनेक वाल्या कॅटेगरीतला झाल्याचं आता ध्यानात आलं माझ्या.
चला किचनमध्ये, तिथेच गोळा करूया खडे. आजी न ऑल्सो अणकुचीदार नि फावलं नि काय म्हटलंस ना ते पण मला सांग बरं का. मध्ये एकदा स्पेअर टाईमला फावला वेळ असं म्हटलं होतंस ना, मग खड्याचं फावलं म्हणजे काय? काय लक्षात ठेवतो पठ्ठ्या, वा, असा अभिमान मनातच ठेवला आणि सुरुवात केली मी. रोहिण, एखादा बोचरा अनुभव आला की ती कृती परत न करणे म्हणजे कानाला खडा लावणं. अगदी संपूर्ण नीट माहिती असणं म्हणजे खडा आणि खडा माहिती असणं. अणकुचीदार म्हणजे शार्प, पॉइंटेड, आणि खड्याचं फावलं म्हणजे सँडल्स नसल्यामुळे पायाच्या स्क्रीनमध्ये घुसण्याची सहज संधी मिळाली त्या खड्याला, असा अर्थ होतो त्याचा. वाव, सगळे खडे नीट कळले. अजून सांग ना गं काहीतरी. अरे, चारणे हे क्रियापद जोडलं की होतं खडे चारणे, आणि त्याचा अर्थ शत्रूचा पराभव करणे, त्याला फोडणे. तोच खडा हिंगाच्या पाठी लावला की अखंड हिंग होतो, आणि मसाल्याच्या पाठी लावला की तो एकदम गरम मसाला होऊन जातो. एव्हाना सरबताचे ग्लास हातात दिले देखील रोहिणने. बरं का रोहिण, कानातल्यांमध्ये खडे लावतात ते मात्र स्टाईल म्हणून हं, आणि अंगठीमध्ये सुद्धा कधी कधी फॅशन म्हणून किंवा काही ग्रहांच्या त्रासापासून सुरक्षितता मिळेल या समजुतीने खडे लावतात. अजून एक सांगते, एक एकदा एखाद्या व्यक्तीला ट्रिपच्या प्रोग्रॅममधून किंवा नाटक सिनेमात भूमिका देण्यामधून किंवा आणखी कोणत्या कार्यक्रमामधून काढून टाकलं तर खड्यासारखं दूर केलं असं म्हणायची पद्धत आहे. तल्लीन होऊन ऐकताना रोहिणचं म्हणजे ऑ असं झालं अगदी. त्याची एक्सप्रेशन्स बघण्यात दंग होते. आणि तेवढ्यात कामवाल्या इंदुबाईंचं आगमन झालं ते तणतणतच. केव्हापासनं बस पकडली ती, पण उशीर झाला शेवटी. एका रिक्षाला गाडीवाल्यानं ठोकलं. ठोकर होती तशी हलकीशीच, पण खडाजंगी व्हायला काय वेळ लागतोय. ही लाईन लागली मागे गाड्यांची. मग पोलिसांनी येऊन रिक्षावाल्याची कॉलर पकडून दोघांना दूर करून चांगले खडे बोल सुनावले आणि नंतर हळूहळू नीट झालं सगळं. खडाजंगी नि खडे बोल याला नजरानजर झालीच रोहिणची नि माझी, पण संदर्भाने अर्थ ताडला स्वारीनं आणि मिश्किलपणे डोळे मिचकवत खुणाही आल्या. इंदुबाई, जाऊन दे, एखाद्या दिवशी होतो उशीर. बसा जरा, मी सरबत घेतलं नाही आहे अजून, आता आपण दोघी मिळून हातातलं घेऊया.
अर्ध अर्ध करून चालेल ना? आज आत्ता रोहिणनं सरबत केलं आहे बरं का. येणारं हसून दाबून मी इंदुबाईंना सरबत ऑफर केलं. रोहिण, सरबत मस्त झालं आहे हां. इंदुबाई पहा हळूच हसल्या देखील. बघितलंच ना? Thank you आजी. तू नीलम आजीला फोन करतेस ना, तिनं सांगितलं आहे तसं? अगं या खड्यांच्या गौरी बघ, खड्यांवर सुरेख मुखवटे रंगवलेत. नवीन कल्पना आहे. मला व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड आलं आहे. ऑर्डर द्यायची असल्यास फोन नंबरही दिला आहे. अरे बापरे, परत खडे ऐकल्यावर मी खडे खडे मान वळवून बघितलं. पण रोहिण त्याच्या ड्रॉइंग बुकमध्ये गर्क झाल्यामुळे आबांचं बोलणं त्यानं नीट ऐकलं नाही बहुतेक. हुश. अहो, त्या खड्यांच्या गौरी बघते मी नंतर, नाहीतर फोन करायला उशीर झाला म्हणून आम्हा दोघींमध्ये लटकं खडाष्टक व्हायचं, असं म्हणत म्हणतच मी फोन हातात घेतला. तर अशी ही खडाजंगी, खडा आणि खडाष्टक. छान मज्जा येते की नाही ऐकायला मित्रांनो? उद्या पण अशीच एक छानशी गोष्ट घेऊन आपण येणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.